म्हसवड येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. म्हसवड येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी सामाजिक उपक्रमाने साजरी करण्यात आली. या निमित्ताने मोफत नगर वाचनालय म्हसवड येथे नगरपालिका शहर परिसरात व मल्हारनगर येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळेला मोफत नगर वाचनालयामध्ये कुर्ला नागरी बँकेचे माजी चेअरमन विठ्ठलभाई विरकर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळेला माजी नगराध्यक्ष नितीन दोशी व मान्यवर उपस्थित होते. म्हसवड शहरातील मल्हारनगर येथे अण्णाभाऊ साठे यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळेला संयुक्त महाराष्ट्रातील अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन विविध मान्यवरांनी केले. यावेळेला करणभैया पोरे, त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष विजय धट, माजी नगराध्यक्ष शहाजी लोखंडे व म्हसवड परिसरातील मान्यवर करणभैया पोरे, मित्रमंडळाचे सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते आणि म्हसवडचे माजी नगरसेवक उपस्थित होते. यावेळेला सचिन सरतापे, दिनेश गोरे, बंटी खाडे, पत्रकार विजय टाकणे, पत्रकार शहाजी लोखंडे यासह विविध मान्यवर उपस्थित होते. सायंकाळी म्हसवड शहरातून भव्य प्रतिमा मिरवणूक काढण्यात आली. यावेळेला विविध मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. म्हसवड येथील मल्हारनगर येथे विविध उपक्रम व रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेले होते. यावेळेला जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं.